पण गेली सात आठ वर्ष अर्चनाताई जे काम करत आहेत या मतदारसंघात, त्याला हा उत्स्फूर्त प्रतिसाद हे त्याचं एक फळ होतं असं आम्हाला कुठेतरी जाणवलं. आणि त्या यात्रेचा समारोप दिनांक पाच ऑक्टोबर रोजी होत आहे. आणि या यात्रेच्या समारोपासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे राष्ट्रवादी विधानसभा मतदारसंघ लढवणार आहे त्या विधानसभा मतदारसंघात प्र प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांची शिवस्वराज्य यात्रा, परत एकदा मी रिपीट करतो, ज्या मतदारसंघ राष्ट्रवादी लढवणार आहे त्या राष्ट्रवादीच्या मतदारसंघ लढवणार त्याच मतदारसंघात ही यात्रा गेलेली आहे. आणि तीच यात्रा पाच तारीखला सावंतवाडी येथे येत आहे. आज बऱ्याचशा वृत्तपत्रात मी वाचलं की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी लढवणार का किंवा काय, असं बऱ्याचशा प्रश्नचिन्ह सुद्धा होती. पण परत एकदा मला सांगायचं की हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच लढवणार आहे. आदरणीय शरद पवार साहेबांनी स्पष्ट शब्दात हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा, महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा याच्यासाठी साहेबांनी खूप प्रयत्न ते करता करत आहेत आणि हा मतदारसंघ ते शंभर टक्के मागून घेणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर मला आता परत एकदा मी पूर्वीच सांगितलंय की उर्वरित दोन विधानसभा मतदारसंघ हे आमचे मित्रपक्ष लढवत आहेत महाविकास आघाडीतले. त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे संपूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्याबरोबर उभे राहतील. आदरणीय पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मुख्यमंत्रीपदात रस नाही. आपण सगळ्यांनी त्या बातम्या वाचल्याच असतील. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांना जर परत मुख्यमंत्री आपल्याला करायचं असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार, प्रत्येक उमेदवार निवडून येणं महत्त्वाचं आहे हे आम्हाला पटतं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे सर्व प्रयत्न करणार आहोत.